नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर आता अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव काय असणार आहे चला तर जाणून घेऊया. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर लातूरमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच सरासरी बाजारभाव हिंगणघाट असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीनंतर पन्नास ते साठ टक्के क्षेत्रफळ प्रभावित झाले आहे. या अशा परिस्थितीमध्ये आता इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे याकडे आपल्याला बघणं गरजेचं आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव लाईव्ह. सरासरी दर तुरीचा साठ ते पासष्ट रुपये जो होता आता पासष्ट रुपये ते सत्तर रुपयापर्यंत गेल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी सत्तर रुपयाच्या पेक्षा जास्त बाजारभाव सुद्धा येत्या काही दिवसामध्ये जाण्याची शक्यता आहे. पहिलं मार्केट आहे कारंजा मार्केट, तेराशे पासष्ट क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर साठ ते सदुसष्ट पॉईंट आठ रुपयापर्यंत कारंजा या ठिकाणचा बाजारभाव लेटेस्ट मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच लातूरमध्ये तीनशे चाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर रुपयापर्यंत लातूर या शहराचा बाजारभावाचा अपडेट आहे. अमरावती मार्केट दोन हजार पाचशे वीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर साठ ते अडुसष्ट पॉईंट सात रुपये अमरावती या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट आजचा तूर बाजारभाव. वाशिम मार्केट सहाशे तीस क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट पाच रुपये वाशिम या शहराचा बाजारभाव अपडेट आहे. अकोला मार्केट आठशे पन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर साठ ते अडुसष्ट पॉईंट पाच रुपयापर्यंत अकोलाचा बाजारभाव आहे. हिंगणघाट मार्केट दोन हजार एकशे नव्वद क्विंटल अवकाळी सहा हजार ते सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी साठ रुपये ते एकोणसाठ पॉईंट पाच रुपयापर्यंत आजचा हिंगणघाट या ठिकाणचा बाजारभाव. अहिल्यानगर सात हजार रुपये, मुरुम सहा हजार सातशे, लातूर सात हजार रुपये, अकोला सहा हजार नऊशे रुपये, धुळे पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये, यवतमाळ सहा हजार तीनशे रुपये, नागपूर सहा हजार सहाशे रुपये, हिंगणघाट सात हजार रुपये, नागपूर सहा हजार सहाशे रुपये, वाशिम अनसिंग सहा हजार चारशे पन्नास रुपये, वाशिम सहा हजार आठशे रुपये, बाबुळगाव सहा हजार पाचशे रुपये, चांदूर बाजार सहा हजार आठशे रुपये, काटोल सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तुरीचा लेटेस्ट मार्केट आहे. चांदूर बाजारमध्ये सहा चांगला बाजारभाव आहे. संभाजीनगर सहा हजार दोनशे, सेलू सहा हजार दोनशे रुपये, औरत शहादानी सहा हजार सातशे, सोनपेठ सहा हजार चारशे रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.